Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण SR tours and ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी! शासकीय, निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्ण संधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्ण संधी. प्रवेश इयत्ता 10वी आणि 10वी पासून पुढे, तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची सोय. संपर्क आपल्या स्क्रीनवर. दिल्लीत झालेल्या गलाई बांधवांच्या राष्ट्रव्यापी महामेळाव्याची चर्चा देशभरात सुरू झाली आहे. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या या मेळाव्याने गलाई व्यावसायिकांमध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण झाली आहे. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांच्या टीमने या महामेळाव्यासाठी जबरदस्त नियोजन केलंय. दिल्लीतील सर्वात मोठ्या जवाहरलाल नेहरू स्टेडियमच्या ऑडिटोरियममध्ये हा महामेळावा उत्साहात संपन्न झालाय. युद्धजनक परिस्थिती आणि विमाने रद्द होत असताना हजारो गलाई बांधवांनी दिल्लीत ताकद दाखवली आहे. दिल्लीतील राजकीय दिग्गजांसह प्रशासनातील बड्या अधिकाऱ्यांनी देखील या महामेळाव्यासाठी उपस्थिती दाखवली आहे.
या महामेळाव्यात संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनी गलाई व्यावसायिकांचे अनेक प्रश्न उपस्थित केलेत. तर यावेळी गलाई बांधवांच्या पाठीशी मी बहिणीसारखी ताकदीने उभी राहीन असा विश्वास राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजयाताई रहाटकर यांनी गलाई बांधवांना या महामेळाव्यात दिलाय. तर दुसरीकडे लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी देखील गलाई बांधवांच्या प्रश्नासाठी पुढाकार घेणार असल्याचे स्पष्ट केलंय. दिल्लीत युद्धजनक परिस्थिती असल्याने महामेळाव्यास उपस्थित राहू न शकलेल्या नेत्यांनी अनिल शेठ पाटील यांना फोन करून आम्ही आपल्या सोबत असल्याचे आश्वासन दिलंय. तर या महामेळाव्यासाठी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिल्लीत उपस्थित राहून गलाई बांधवांच्या पाठीशी ताकदीने उभा असल्याचे स्पष्ट केलंय. एकूणच दिल्लीतील या महामेळाव्याची सध्या देशभरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर गलाई बांधवांचे प्रश्न ताकदीने सरकार दरबारी मांडणाऱ्या अनिल शेठ पाटील यांचे देखील गलाई बांधवांकडून कौतुक सुरू झालंय.
वीर श्री संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, भारत माता की।
भारतीय सेना लगातार वार झेल रही है और दुश्मन को परास्त करने के लिए लगातार लड़ रही है। इसलिए इस अवसर पर देश संकट में है और संकट के समय सभी लोग मौन हो जाएं और 2 मिनट का मौन रखें। मैं सबसे निवेदन करना चाहता हूं।
भारत माता की।
हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे। जीतेंगे हर मंजर को हर मुश्किल को जीतेंगे, जीतेंगे सबकी नजरें सबके दिल को जीतेंगे। साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ।
चले तो जीतेंगे। दावा है, दावा है, जीतेंगे। वादा है, वादा है, जीतेंगे। दावा है, दावा है, जीतेंगे। वादा है, वादा है, जीतेंगे।
की पंजाब राज्याची पदाधिकाऱ्यांची ही लॉबी माझ्या पाठीशी उभा राहिल्यामुळे संपूर्ण देशामध्ये आम्ही पोहोचलो आणि आज गलाई बांधवांचा महामेळावा आपण इथे घेत आहे.
अंदर बस गम जीतेंगे। तो हाथ छोड़ना मत, जज्बात तोड़ना मत, हम तूफानों में बनके फौलाद चले तो जीतेंगे। साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे।
51 वर्षापासून गलाई बांधवात आहेत प्रकाश मामा. किती मोठा अनुभव आहे यांचा. प्रकाश मामांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि प्रकाश मामांच्या मार्गदर्शनाखाली चंदीगडवाल्यांचं, सगळ्या आपल्या व्यापाऱ्यांचं स्वागत होत आहे.
वादा है, वादा है, जीतेंगे। हर पर्वत को, दिक्कत को तोड़ेंगे, अपनों से अपनों को जोड़ेंगे। हर पर्वत को, दिक्कत को तोड़ेंगे, अपनों से अपनों को जोड़ेंगे। हर पर्वत को, दिक्कत को तोड़ेंगे, अपनों से अपनों को जोड़ेंगे। हर पर्वत को, दिक्कत को तोड़ेंगे, अपनों से अपनों को जोड़ेंगे। हर पर्वत को, दिक्कत को तोड़ेंगे, अपनों से अपनों को जोड़ेंगे। हर पर्वत को, दिक्कत को तोड़ेंगे।
अपनों से अपनों को जोड़ेंगे।
मला जेव्हा अनिलजींनी सांगितलं की देशातले आपले सगळे बंधू इथे येत आहेत, मला अतिशय आनंद झाला. मी त्यांना असं म्हटलं की आपल्या भावांचं दर्शन घेण्याकरता जे वेगवेगळ्या राज्यांच्या मध्ये इतकं उत्तम काम करतायत, त्या सगळ्या भावांना आणि बहिणींना भेटण्याकरता मी नक्की येईन. आपल्या सगळ्यांच्याकरता माझ्या मनामध्ये अत्यंत प्रेम पण आहे आणि स्नेह पण आहे. ही किती चांगली गोष्ट आहे की आहात मराठी, कोणी सांगलीतनं गेले, कोणी साताऱ्यातनं गेले, कोणी पुण्यातनं, कोणी पिंपरी चिंचवडमधनं, या सगळ्या ठिकाणाहून, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून, माझ्या संभाजीनगरमधनं सुद्धा अनेक लोक बाहेर आहेत. पण या सगळ्यांनी एकच गोष्ट नक्की ठरवली आहे की आपण आपल्या क्षेत्रामध्ये छान काम करायचं. मुझे बताया गया है कि मंच पर हिंदी जानने वाले, जो मराठी नहीं जानते हैं, उनके लिए थोड़ी सी हिंदी भी बात मैंने करनी है. मैं इतना ही कहूंगी, आगे चल के भी आप इसी तरीके से एकत्रित आते हुए आप एक अच्छा विचार लेकर जाने के लिए हमेशा के लिए आप एकत्रित आए. ये एकत्रित रहने के लिए, मिलकर सोचने के लिए और संगठित रूप में काम करने के लिए आपको मैं बहुत बहुत शुभकामनाएं देते हैं. मैं बहुत बहुत आप सभी का धन्यवाद करते हुए मैं अपने वाणी को विराम देती हूँ. तुमच्या सगळ्यांचं, माझ्या सगळ्या मराठी बांधवांचं पुन्हा एकदा दिल्लीमध्ये खूप खूप स्वागत करते. अनिलजींचं खूप कौतुक करते की तुम्ही इतक्या छान पद्धतीनं सगळ्यांना एकत्र आणलं आहे आणि दिल्लीमध्ये आपली बहीण आहे आणि ही बहीण आपल्याला जेव्हा कधी अडचण असेल तेव्हा ही नेहमीच उपलब्ध असेल, हे तुम्हाला मी नक्की सांगते. जेव्हा कधी वाटेल तेव्हा आपण जरूर माझ्यापर्यंत या असं आपल्याला आग्रह करते आणि आपल्या सगळ्यांची रजा घेते. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद ताई. एक मिनिट.
150 वर्षापासून आम्ही या व्यवसायामध्ये आहे, पण आत्तापर्यंत एकत्रित नसल्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात एकत्रित झालो नाही. आणि आज आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत करून संपूर्ण देशभरातील 15 लाख लोक आमची या व्यवसायामध्ये आहेत. त्यातली 6 लाख लोकांना आमच्या संघटनेमध्ये सामील केलेलं आहे. आणि आज आम्ही दिल्लीमध्ये संपूर्ण देशभरातील सर्व गलाई बांधवांना बोलवून महामेळाव्याचे आयोजन केले. आज देशाच्या आर्थिक विकासात आमच्या समाजाचा फार मोठा वाटा आहे. आमच्या या व्यापाराला सोना चांदी गलाई व्यवसाय, हॉलमार्क सेंटरचा व्यवसाय, टेस्टिंग मशीनचा व्यवसाय, मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय आणि ज्वेलरीचा व्यवसाय, अशा पद्धतीनं सोन्याच्या सर्व व्यवसायामध्ये आम्ही सर्व लोक कार्य करत आहे. आणि या प्रसंगी संपूर्ण देशभरातील गलाई बांधवांच्या या महामेळाव्यातून आमच्या काही मागण्या आहेत. आतापर्यंत या मागण्यांना केंद्र सरकारकडून कुठलीही मदत मिळालेली नाही आणि या मेळाव्याच्या माध्यमातून केंद्र सरकारला माझं निवेदन आहे की आमची या धंद्याला सूक्ष्म आणि लघु उद्योगचा दर्जा द्यावा आणि 411 मध्ये संशोधन करावं. 411 मध्ये सर्वात मोठा त्रास आमच्या व्यापाऱ्यांना होतोय, त्यामध्ये थोडं आम्ही संशोधन करायची मागणी करत आहे आणि सर्व मागण्या आमच्या सरकारने मान्य कराव्या या उद्देशानं आम्ही या महामेळाव्याचं आयोजन केलं आहे. आणि आज या महामेळाव्यात असंख्य व्यापारी आमचे उपस्थित झाले आहेत.
आणि सर, 411 कलमच्या संदर्भामध्ये सातत्यानं तुमची मागणी होते.
विधायक आमदार आले आमचे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या संदर्भात तुम्हाला निवडणुकीपूर्वी दिल्लीमध्ये आश्वासन दिलं होतं, काय सांगाल?
411 मध्ये आमच्या या व्यापाऱ्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि आम्ही चुकीचं नसून सुद्धा आमच्या व्यापाऱ्यांना तिसऱ्या चौथ्या नंबरचा असून सुद्धा प्रामुख्यानं चोर साबित केलं जातं, म्हणून आम्ही सरकारच्या पुढे या मागण्या मांडल्या आहेत आणि आम्ही केंद्र सरकारच्या पुढे याच्या अगोदर बी ठेवल्या होत्या आणि माननीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी यांना आम्ही मागल्या काही काळात या सर्व मागण्यांच्या बद्दल सांगितलं होतं, तर त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं होतं की आता आपलं सरकार आल्यानंतर तुमच्या या सर्व मागण्याबद्दल विचार करून आम्ही मान्यता देऊ आणि केंद्र सरकारला आम्ही सांगू, असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं.
दुष्काळी पट्ट्यातील हजारो कुटुंब देशाच्या वेगवेगळ्या शहरात आणि खेड्यात गलाई व्यवसायाच्या निमित्ताने स्थिरावलेली आहेत. दुष्काळी परिस्थितीवर मात करत हिंमतबाज लोकांनी सोने चांदीच्या व्यवसायात आपले नाव कमावले आहे. एवढेच नव्हे तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत जाणाऱ्या असंख्य सामाजिक कार्यात गलाई व्यावसायिक ताकदीने उभा राहिला आहे. तर देशाच्या आर्थिक विकासात याच गलाई व्यावसायिकाचा मोठा वाटा आहे. परंतु गलाई व्यावसायिकाला आज व्यवसाय करताना मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. त्यानुसार गलाई बांधवांचे अनेक प्रश्न घेऊन अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनी मोठी ताकद उभी करून राष्ट्रीय वरिष्ठ उपाध्यक्ष अजित शेठ शिंदे, राष्ट्रीय महासचिव शंकर शेठ पवार यांच्यासह संघटनेच्या असंख्य पदाधिकाऱ्यांच्या मदतीने दिल्ली येथे महामेळावा आयोजित केला. दिल्लीतील सर्वात मोठ्या जवाहरलाल नेहरू स्टेडियमच्या ऑडिटोरियममध्ये हा महामेळावा उत्साहात संपन्न झाला.
या महामेळाव्यासाठी देशातील कानाकोपऱ्यातून तब्बल 5000 गलाई व्यावसायिक उपस्थित राहिल्याचे पाहायला मिळाले. पूर्वनियोजित असणाऱ्या या महामेळाव्यादरम्यान दिल्लीत युद्धजनक परिस्थिती आणि असंख्य राज्यातील विमाने रद्द होत असताना देखील हजारो गलाई बांधवांनी दिल्ली येथे एकजुटीने ताकद दाखवली. यावेळी दिल्लीतील राजकीय दिग्गजांसह प्रशासनातील बड्या अधिकाऱ्यांनी देखील या महामेळाव्यासाठी उपस्थिती दाखवली. या महामेळाव्यात संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनी गलाई व्यावसायिकांचे अनेक प्रश्न उपस्थित केले. तर यावेळी गलाई बांधवांच्या या महामेळाव्यासाठी आपुलकीने उपस्थित राहिलेल्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजयाताई रहाटकर यांनी गलाई बांधवांना मी बहिणीसारखी ताकदीने आपल्या सर्वांच्या पाठीशी उभी राहीन असा विश्वास दिला. तर दुसरीकडे लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी देखील गलाई बांधवांच्या प्रश्नासाठी पुढाकार घेणार असल्याचे स्पष्ट केले. दिल्लीत युद्धजनक परिस्थिती असल्याने महामेळाव्यास उपस्थित राहू न शकलेल्या नेत्यांनी अनिल शेठ पाटील यांना फोन करून आम्ही आपल्या सोबत असल्याचे आश्वासन दिले. तर या महामेळाव्यासाठी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिल्लीत उपस्थित राहून गलाई बांधवांच्या पाठीशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ताकदीने उभा असल्याचे सांगितले. एकूणच दिल्लीतील या महामेळाव्याची सध्या देशभरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर गलाई बांधवांचे प्रश्न ताकदीने सरकार दरबारी मांडणाऱ्या आणि दिल्लीत गलाई व्यावसायिकांची ताकद दाखवणाऱ्या अनिल शेठ पाटील यांचे देखील गलाई बांधवांकडून भरभरून कौतुक सुरू झाले आहे. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.